नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. हां, आणि गुड मॉर्निंग. आताचे ना 10:15 झालेत आत्ता. आणि ना तुम्हाला सांगितले ना मागच्या व्हिडिओमध्ये की हे घर आम्ही जागा घेऊन बांधलं आहे, उमरमाळ्यातलं घर. आणि आमचं मूळ गाव आहे मालवण कट्ट्यावरून 6 किलोमीटर आतमध्ये गोळवण गाव. तिथे आता आम्ही चाललो आहे चौघंजणं, मी, मिस्टर, सासूबाई आणि माझी मुलगी आली आहे, ती मुंबईवरून आली परवाच्या दिवशी ती. आम्ही चौघंजणं चाललो आहे. आणि तुम्हाला सांगितलेलं की आम्ही ते गाव का सोडलं, त्याची तुम्हाला आता मी थोडी थोडक्यात स्टोरी सांगते. माझे सासरे पण ना पोलीसमध्येच होते, त्यांना पहिले सुट्टी मिळतच नव्हती. पहिले वर्षा 2 वर्षातून त्यांना एक सुट्टी 4-5 दिवस भेटायची. त्यामुळे ते गावी काय जात नाही. पूर्वी पूर्वी कसं एसटीने जावं लागायचं ना, मग एवढं सगळं मुलांना घेऊन एसटीने नाही जमत होतं आणि ते नाही गेले. मग रिटायर झालं ते गावी गेले. आणि तेव्हा पण असं सणासुदीला ना पैसे पाठवायचे, म्हणजे होळीला, गणपतीला सासरे पैसे पाठवायचे. तर रिटायर झाल्यावर गावी गेले आणि आम्ही आणि मुलाचं लग्न केलं, बोले चला गावी जाऊन राहूया म्हणून सासू सासरे गावी जाऊन राहिले. आणि त्यांनी रिटायर झालेल्या पैशातून बाजूला 2 रूम काढले स्वतः, घरच्यामध्ये हिस्सा होता आणि बाजूला 2 रूम काढले आणि त्याची घरपट्टी त्यांनी स्वतःच्या नावावर केले ते रूम. आणि त्याची घरपट्टी सासरे आमचे भरत होते. आता सासरे माझे नाही आहेत.
आम्ही मोठ्या दिराला काय बोललो
की आम्हाला ना घरापुरती थोडीशी जागा द्या, म्हणजे झाडं लावायला. आणि ते बोलले की ठीक आहे आपण घर बांधूया पहिलं. ते बोलले जुनं घर होतं मातीचं आमच्या आणि नळे होते, कौलं नव्हती. तर माझे मिस्टर बोलले की चला आपण घर बांधूया, आपलं घर होईल. आणि आम्ही 2010ला घर बांधायला घेतलं. घर बांधून झालं. मिस्टर
घर बांधून झाल्यावर ना मोठ्या चुलत दिराकडे आम्ही ना जागा मागितली, बोला घराच्या बाजूला थोडी जागा द्या झाडं वगैरे लावायला. दिराने तर साफ नकार दिला, बोला नाही नाही, ह्या 2 रूममध्ये तुम्ही राहायचं, बाकी तुम्हाला काही एक्स्ट्रा जागा नाही मिळणार.
आणि आम्ही सांगू तुम्हाला 2010ला आम्ही घर सोडलं आणि आम्ही तिथून त्यांचा मित्र राहतो वायरीत, मालवणला, वायरी गावात, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, लुडबे म्हणून, भगवान लुडबे, तो यांचा खास मित्र आहे. तो बोलला माझ्या इथे तू राहा. आणि एक सांगू तुम्हाला, 180च्या रूममध्ये आम्ही 6 वर्ष, 2010 ते 2016पर्यंत आम्ही ना, म्हणजे 15पर्यंत आम्ही तिथे भाड्याने राहिलो. आणि सासू सासरे माझे राहिले. पण सासू सासरे इतक्या वर्ष तिथे राहिले, पण एकही दीर, म्हणजे 8 दीर आहेत माझे, म्हणजे माझे मिस्टर धरून 8 जण आहेत, एकही दीर जाव किंवा माझी सासू आहे तिथे, ती बघायलाच आली नाही त्यांना. त्या चुलता चुलते आपला बाबा हाय तिथे, त्यांना बघायला नाही आले. चला ठीक आहे, आम्ही सोडलं. आणि आम्ही असं म्हटलं नाही की आम्ही कंप्लेंट करू तुमची किंवा काय, आम्ही काहीच केलं नाही. आम्ही तिथून सामान उचललं आणि निघून आलो. मिस्टर बोलले जाऊन दे, आपण घराच्या बाहेर आहे ना, राहूया आपण, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण घर बांधतो, तोपर्यंत आपण भाड्याने राहू, तुम्ही सुखाने राहता घरात. आणि आम्ही तिथून निघालो. आम्ही काहीच बोललो नाही त्यांच्याबरोबर. आणि ते 2012ला ही जागा, उमरमाळ्याची जागा 2012ला आम्ही घेतली आणि 16ला आम्ही घर बांधलं. आणि आता सांगू आनंदाने राहतोय. एक सांगायचं दुःख म्हणजे आम्ही ते घर सोडलं, आम्ही सगळे
मूळ घर आणि कुटुंब सोडून वेगळं राहतो याचं फार दुःख आहे आम्हाला.
ते आनंद काय, आम्ही स्वतःचं घर बांधलं, स्वतः सगळे सगळी एवढी म्हणजे स्वप्न आमचं पूर्ण झालं. म्हणजे एवढं आम्ही सगळं वास्तू उभी केली आणि स्वतःच्या हिमतीवर एकाकडून पण एक रुपया पण नाही घेतला. तर दुःख आहे ना, आता आम्ही आनंदाने जातोय तिथे. रडायला पण येतंय, खूप आठवण येते घराची.
बरोबर, चल आता जाऊया मस्त.
आता आम्ही जाणार, एक रात्र राहणार आणि येणार.
मोठ्या दोन दिराणींना वाटणी अशी केली, स्वतःला 3-3 रूम घेतले आणि आम्हाला 2च रूम दिले, ते पण मधले. एक्स्ट्रा जागा मागितली ती पण नाही दिली. त्या कारणानेच आम्ही घर सोडलं.
म्हणजे यांची काकी तिला बरं नाही, तर धीर आमचा तिथे राहतो.
तिला बघायला.
आई पण आमची रडते आणि आई सासूला आम्ही बघायला चाललोय, ती आजार आहे तिला.
चला मग आमच्या जुन्या घरात जाऊया. आणि ते आम्ही जुनं घर सोडलं ही स्टोरी सांगितली तरी ती खरीच आहे, कारण आमच्यावरती तो प्रसंग आलेला, मोठा प्रसंग होता, त्यातनं आम्ही सांभाळून घेतलं आणि स्वतःचं वास्तू आम्ही चांगली उभी केली.
जोरात बोला
तर त्याच्यामुळे आम्ही काय त्यांच्यावर रागवलं पण नाही, काय नाही, पण ते आम्हाला एक धडा भेटला की बाबा चला स्वतःचं काहीतरी पाहिजे, म्हणून आम्ही सर्व उठावे केले.
ना, त्यांच्यावर रागवलं
आता त्यांनाच आम्ही ते सगळं घर दिलेलं आहे.
पूर्ण भरलंय, जाणार कसं आपण?
हा, हळूहळू जायचं.
हळूहळू जायचं. चला मग.
आता मिस्टरांनी तुम्हाला सांगितलं, म्हणजे आम्ही त्यांच्यावर रागवलो नाही, त्याच्यावर भांडलो नाही, सरळ घर सोडलं आणि आम्ही निघून आलो. आणि कधी कधी असं होतं, चांगल्या गोष्टी काय काय गोष्टी चांगल्यासाठी होतात, घडतात आणि ते चांगल्यासाठीच घडलं. आमचं स्वतःची वास्तू उभी केली आम्ही त्याच्यामुळे. चला आता आम्ही निघतोय. पाऊस ना खूप रात्रभर कोसळतोय, सगळं तळमळ झालंय. तुम्हाला मी दाखवते. रिक्षा सांगितलं, रिक्षाने आम्ही जाणार कट्ट्यापर्यंत. तिथे थोडी आवाज किती पावसाचा. तिथे ना तिथून आम्ही थोडी खरेदी करणार, जेवणार, नंतर घरी जाणार.
पाऊस आहे रे. चला.
चला निघूया आता आपण. तुम्हाला दाखवते पाऊस किती पडतोय ते. हे बघा आता मी निघालोय. पाऊस अति पाऊस आहे, अति म्हणजे अतिच आहे बघा. टिनोने आजी पुढे चालली एका छत्रीतून. आणि हे बघा, हे लॉक केलं, गोंडपट भिजलेले लावले. हो किती पाऊस आहे. हा त्यात टाका, चावी घ्यायच्या टाकताय, फाटा बिटायचं निघत नको.
नाही नाही नाही, चल चल, हळूहळू चला.
बघा आम्ही आता एका छत्रीतून चाललोय. तिकडे घ्या जरा. हा पाणी बघा किती आहे, तुम्हाला दाखवते आम्ही.
रात्रभर पाऊस धोधो पडला, पर सकाळी पण काय थांबला नाही, पाऊस कोसळतोच आहे. त्याच्यामुळे बघा सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे. ओढा भरून ओढ्याचं पाणी वरती आलं आहे.
रस्ता पण दिसत नाही, सगळीकडे पाणीच पाणी झाले बघा. त्यातून वाट काढत काढत बघा आम्ही चाललो आहे.
रिक्षा आली, आतीच्या घराजवळ आलो आम्ही. हां, आई भिजली तर साडी बदलते. रिक्षा घेऊन पाणी खूप आलंय. मी पण भिजली, आता काय करायचं? ते काय चप्पल हातात घेऊन आली. लय पाऊस आहे बाबा.
हो.
कोकणात म्हणजे मुसळधार पाऊस.
काय दिलेला 2 दिवस पाऊस चांगला आहे.
काय देवाचं ना एक मिनिट.
दिलेला पाऊस जोरात चांगला मुसळधारच पडतो रात्रभर.
चप्पल पण म्हणजे पाय सुचतो जसा.
नुसतं पाणी पाणी भरलं इथे सगळीकडे.
पाणी होत.
थंडी लागते. लय पाऊस, लय पाऊस.
भिजायला झालं बाबा. असं ठरलं जायचं म्हणजे जायचं.
त्या तुला जायचं म्हणजे जायचं चक्कर मध्ये माझी जीन्स आधी भिजली. हे काय?
हेंगर खाली आणल्या आई. आईने साडी बदलला नाही का?
चप्पल कुठे दिसला?
चप्पल घरात.
उद्या येणार, उद्या.
म्हणजे लगेच जेवणार बिवणार निवांत जाणार आहे, असं काय नाही.
चला जेवणार बिवणार आणि मग जाणार. हा, म्हणूनच आम्ही जास्त काय तिकडे खात नाही. आता आम्ही निघालो, रिक्षा सुटली. पाणी खूप आहे बोलतात पुढे, है ना हो? बघू, दाखवते तुम्हाला. बघ, एवढं पाणी आहे.
पाणी मोबाईलवर पाणी पडतंय बघ.
बापरे, पाणी माहिती. अरे होय होय पिनू.
अरे कशी जायला आता आपली रिक्षा?
दाखव दाखव दाखव. इकडून जा, इकडून. हे बघ, पाणी किती आहे, पकडा.
मी पकडतो, काठी हात आहे.
रिक्षात आहे पाणी बघा.
आवलो हा.
हा बस.
हे बघा, आत्ता मी उतरलो आहे कट्ट्याच्या बाजारात. पाऊस काय अजून थांबलाच नाही आणि रस्त्याला लागूनच एक ते छानसं असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. इथे आम्ही आलो आहे, सामान वगैरे ठेवून ना इथे दर्शन वगैरे घेणार, सामान थोडे खरेदी करणार कट्ट्यावर आणि नंतर घरी जाणार.
मंदिरात आलोय आम्ही विठ्ठलाच्या, विठ्ठल रखमाई.
हो, इथं रुक्मिणीच्या मंदिर आलाय. हा, चल पाया पडून येऊया.
हा मग
चला पाया पडून येतो आम्ही.
हा
पण आम्ही आईला बसून देते, आपण जाऊन येऊया. हा मग आधी तुम्ही बसा, कोणतरी सामान नाही तिकडे ठेवा छत्र्या. आम्ही जातो मग आईला घेऊन जाऊया, आता आम्ही जातो दोघी.
पप्प्या
काय भिजलो पूर्ण.
हा ना,
हे काय?
चला पाया पडतो आम्ही दोघी जणी आधी.
फोटो घ्यायचा मंदिरात. इथून फोटो घेतो मंदिर. मस्त मंदिर आहे.
पप्पा, हे घ्या, टाका. किती छान मंदिर आहे.
इथून जा, तिथे जा ना ते. तिथे जा समोर, तिथे जाऊन घे.
ते बघ, वरती बघ.
हा मस्त आहे. बेकरी आहे इथे, बेकरी इथे बघूया. बाजार, कट्ट्याच्या बाजारात आम्ही आहे आणि आज रविवार आहे, तर पावसामुळे कोण जास्त नाहीच आहे. तर आम्ही ते पहिलं खायचं घेतो, मग बाकीचं नंतर बघू वगैरे खाणं. इथे बेकरी इथे बघूया आधी.
तिथे पुढे मोठी बेकरी आहे का? चल पुढे पुढे.
तिला एक टॉप घ्यायचा आहे. हा,
तिथला टॉप घेतेस?
घे ना. पावसामुळे जास्त कोण नाही रस्त्याला. पुढं हेच मंदिर रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर थांबला. मस्त मंदिर आहे, रस्त्याला लागूनच आहे. हा.
बेकरी इथेच जायचंय ना?
हां, बेकरीच आहे.
काय माझं
तुला बघू शकता किती पाऊस पडतो. टेनू, तुला काय पाहिजे? दाखव काय घेतेस. बाप,
स्लाइस केक
वेफर आहे, बटाटा वेफर कसे किलो?
हा एक घेऊया. बरे आहेत, मिठाई पण मस्त आहे.
300 रुपये किलो. हां
वेफर 150 रुपये अर्धा किलो.
हां, मग
बटाट्याचे वेफर घेतले पाव किलो आणि शंकरपाळ्या पाव किलो घेतले. आणि दुसऱ्या दिराला पण पाव किलो वेफर आणि पाव किलो शंकरपाळ्या त्यांनी घेतला. आणि टिनूने काय केक घेतला नाही.
आणि चकली घेते गोल
कोणती चकली? आणि चकली पाहिजे, भाजणीची चकली घेणार.
भाजणीची.
हा मग दाखवते मग.
पप्पांना होते ना?
शंकरपाळी एक दाखवा. हे पण फ्रेश आहे ना बघा.
तुम्हाला काय पाहिजे पप्पा? सांगितलंच नाही तुम्ही.
मी चकली पाहिजे तिथे गोल भाजणीची चकली.
हा, चकली घेतली.
मला काय घ्यायचं हे
आत्याला पण घे ना ते शंकरपाळ्याचं पाकिट.
काय चिवडा पाहिजे?
कोणाला?
आत्याला परत कोण जाते 10-10 वेळा.
ही काय बर्फी आहे भाऊ?
चकली घे ना माझ्या मते.
ए गोड किती मम्मी.
ते नको, ते नको, ड्रायफ्रूटचं नको.
हलवा आहे नाही गोड.
चकलीच घे ना ती एक चकली ते पॅकेट.
नाही तर काय, चकलीचं नाही,
मग
आणखी एक शंकरपाळ्याचं पॅकेट आहे.
शंकरपाळ्याचं पाकिट. आणि मला एक कॉफीचं पॅकेट घ्या, मला लागेल
ते प्रत्येकाचं वेगवेगळं. हां, कॉफी कॉफी
हा घे ना.
मुंबई म्हणजे आपल्या इथे खायला, पण परत विसरायला होईल.
नको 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 ऐका. कॉफीची पॅकेट द्या. कसं आहे ते एक पॅकेट छोटं वाला?
तीच घे ना 5.
ते मोठंवालाच घे ना, 10वाला.
हा 10 रुपयाला द्या. एकच द्या. आणि
काय क्रीम?
किती पाऊस आहे बघा.
मार्केट पूर्ण बंद आहे पावसामुळे.
हा, आज रविवार आहे, वाटत नाही बघा. पावसामुळे एवढा तुफान पाऊस पडला, रात्रीपासून पडतो. आणि ते केक आणि काय शंका आहे ते एकत्र करा.
दोन झाले. केक आणि शंकरपाळ्या एकत्र.
कुठलं की
हा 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 नाही हा हा हा
ना थांबा. हा, नाही नाही, दुसरा.
हे
हा आणि शंकरपाळ्या.
हा बरोबर, आणि शंकरपाळा एकत्र.
हा
केक आपलं एवढंच होतं ना?
हा, हे आम्ही घेतलं टिनला केक, हा काय चकली आणि ते क्रीम ब्रेड, ते पाव. आणि हे दोन शंकरपाळ्या शेजाऱ्यांना, दोन पॅकेट शंकरपाळ्याचे दिसलं. आणि हे तिच्या आत्तो आहे ना तिकडे दुसऱ्या वाडीत, तिला तिच्या नातवाला केक आणि शंकरपाळ्या.
हा हा.
हा घेऊन या.
नको, परत माकडाने घेऊन जायचं.
हा
खायचं बघून.
इकडे बांधून ठेवतो.
दुकानं मोस्टली बंद आहेत.
खायचं घेऊन झालं, आता ना ह्यांना चप्पल घ्यायच्या म्हणून दुकानात चाललोय.
अरे पण पप्पा, इथे तर हे पण ना दिसत आहे मला हॉटेल.
आहे तिथे
काय बोलताय?
हॉटेल आहे रे तिथे, बघून जेवणाचं आहे ना हॉटेल, तिथून घेऊन जाऊ.
आम्ही ना चप्पलच्या दुकानात आलोय. हा, टिनला चप्पल घ्यायला. टिनने चप्पल आणलीच नाही पावसाची.
कलर हा दुसरा.
हा पण हे पण छान आहे, मला आवडला हा. ना बघा टिनूला ही आवडली, ही कॅन्सल केली नाही, ही आवडली तिला. ही 314 सांगतात बघू. मस्त वाटतं टिनू चप्पल.
हम्म.
राधे गावची एक चप्पल घेतली आणि ते आणून टाका.
लास्ट टाइम
हो
नाही, मुंबईला घेऊन जायचं, परत घेऊन यायचा.
माझ्या साईजची नाही.
तू पण घेऊन घालू शकते हे क्रॉक्स.
त्याला म्हणतात काय क्रॉक्स.
क्रॉक्स.
आले आले बाबा, ठेवा इथेच. आणि तुम्हाला चप्पल दाखवा त्यांना जरा.
हो, असं आहे तुझं, असं आहे.
ब्लॅकमध्ये घेऊ का?
नाही नाही, ही चांगलं आहे. ब्लॅक नको सगळं.
बघा, 9 नंबर साईज होते.
पप्पा, अशी घ्या ना, क्रॉक्स घ्या ना.
कशी? अशी.
थोडं स्टायलिश.
साईज जरा मोठी देऊ.
मोठी पाहिजे एक.
जरा मोठं.
हे बघा, आईला पण चप्पल घेतली. दाखव आई. हे बघा, आईला चप्पल घेतली. कट्ट्यावर आलं ते आठवण. ह्यांनी पण घेतली, मीच नाही घेतली. हे बघा, या दुकानात आम्ही चप्पल घेतली. शूट नव्हतं केलेलं दुकानात.
व्हिडिओ मोठा होईल म्हणून ना व्हिडिओ मी आता इथेच संपवते. पार्ट 2मध्ये बघा, आम्ही कट्ट्यावर जेवलो आणि घरी गेलो, ते तुम्हाला बघायला मिळेल. तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.